नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सासू वर नंदेवर, सासू वर नंदेवर, बाई मी घेतलं जहर, बाई मी घेतलं जहर. सासू वर नंदेवर, सासू वर नंदेवर, बाई मी घेतलं जहर, बाई मी घेतलं जहर. हो, पिठी साखरेचं केलं आळ, अहो पिठी साखरेचं केलं आळ, त्यात मोडले दोन केळ, त्यात मोडले दोन केळ. तूप टाकलं, तूप टाकलं, टाकलं सव्वा शेर, बाई मी घेतलं जहर, बाई मी घेतलं जहर. सासू वर नंदेवर, सासू वर नंदेवर, बाई मी घेतलं जहर, बाई मी घेतलं जहर. हो, शेवयाचा केला भात, अहो शेवयाचा केला भात, विलायची किशमिश टाकले त्यात, विलायची किशमिश टाकले त्यात. दूध ओतले, दूध ओतले, ओतले एक लिटर, बाई मी घेतलं जहर न बाई मी घेतलं जहर. सासू वर नंदेवर, सासू वर नंदेवर, बाई मी घेतलं जहर न बाई मी घेतलं जहर. हो, अहो त्या जहराला बाई उतारा, अहो त्या बाई जहराला उतारा, खोबर वाट्या आणल्या बारा, आणि खोबर वाट्या आणल्या बारा. खारीक बादाम काजूचे लाडू केले चार, खारीक बादाम काजूचे लाडू केले चार, बाई मी घेतलं जहर न बाई मी घेतलं जहर. सासू वर नंदेवर, सासू वर नंदेवर, बाई मी घेतलं जहर, बाई मी घेतलं जहर. हो, एका जनार्दनी जहर प्याली मीराबाई, एका जनार्दनी जहर प्याली मीराबाई, जन्म मरण तिला नाही, अहो जन्म मरण तिला नाही. आता जाते मी देवाला शरण, आता जाते मी देवाला शरण, बाई मी घेतलं जहर, बाई मी घेतलं जहर. सासू वर न नंदेवर, सासू वर न नंदेवर, बाई मी घेतलं जहर, बाई मी घेतलं जहर, न बाई मी घेतलं जहर. धन्यवाद.